दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव आपलं?
इचलकरंजी.
काय व्यवसायानिमित्त मग शिवनाकवाडीला तुमचा गोठा?
हां, शिवनाकवाडीमध्ये गोठ.
ठीक आहे. आपण आज भेटलोय आणि मुलाखत घ्यालो या गाई संदर्भात. काय तक्रार होती या गाईची?
या गाईची थायलेरिया पॉझिटिव्ह रिपोर्ट आला होता हिचा.
बरं. काय रिपोर्टमध्ये होतं? रक्त वगैरे किती, काय काय?
5 पॉईंट रक्त सांगितलं होतं.
सांगितलेलं. काय कंडिशन होती त्याला गाईची?
गाई खात नव्हती.
हां.
व्यवस्थित म्हणजे तिचं दूध वगैरे पूर्ण कमी आलं होतं.
हां. हां, ताप किती होता?
ताप कायम 105, 106च्या आसपास ताप होता.
ठीक आहे. ताप एवढा असल्यामुळे मग खाणं-पिणं कमी होतं.
हां, कमी होतं.
खाणं-पिणं कमी असल्यामुळे दूध किती होतं?
दूध दोन्ही टायमाचं मिळून 13-14, 13-14 लिटर होतं.
होतं.
हं.
14 लिटरच्या आसपास दूध होतं आणि आजारी पडायच्या आधी दूध किती होतं तिला?
तेव्हा 38-39 लिटर दूध होतं.
38-39 लिटर दूध होतं.
हं.
टेम्परेचर 105 राहायचं.
105 राहायचं.
ठीक आहे. मग पहिल्यांदा रेफर झाल्यानंतर प्रथमोपचारमध्ये किंवा पहिल्यांदा तुम्हाला रिपोर्ट दिसल्यानंतर इंजेक्शनमध्ये काय काय ट्रीटमेंट झाली?
त्याला बुपाविनचं इंजेक्शन दिलं होतं.
हां.
आणि मग बाकीचं अनाप्लाझ्मा, सलायन आणि ह्या गोष्टी झाल्या.
हां. बरं. मग ॲनाप्लाझ्मा आणि थायलेरिया पॉझिटिव्ह आला होता. बोपाईन इंजेक्शन दिलं.
हां, थायलेरिया. हं.
ठीक आहे. त्या इंजेक्शन नंतर काय काय म्हणजे प्रचार आपलं उपचाराची गती कशी होती किंवा काय रिपोर्ट आला होता आपल्याला?
बाकीचं काय नाही, दिवसभर गाय नॉर्मल राहायची.
हं.
परत दुसऱ्या दिवशी सकाळी टेम्परेचर 105, 106 ला जाऊन परत परत खाणं-पिणं बंद.
परत खाणं-पिणं बंद. किती दिवस ट्रीटमेंट चालली आपली इंजेक्शनची?
कमीत कमी 5 ते 6 दिवस चालू होतं.
चालू होती.
चालू.
सर्वसाधारण खर्च ट्रीटमेंटला?
तरी बी नाही म्हटलं तरी साधारण 5,000 ते 6,000 रुपये खर्च आला.
खर्च आला होता.
हं.
खरं टेम्परेचर खाली येत नव्हतं आणि दूध बी वाढत नव्हतं.
हां.
त्याच्यानंतर आपल्याला काय सल्ला मिळाला किंवा काय तुम्ही ह्याच्या आधी बी ट्रीटमेंट घेतलाय काय?
मग डॉक्टरांशी चर्चा केल्यावर डॉक्टर म्हटले जरा सीरियस आहे, क्रिटिकल आहे कंडिशन.
हां.
जरा दुसऱ्या डॉक्टरांनी दाखवताय का बघा, मोठ्या डॉक्टर.
बरं. हां. मग ट्रीटमेंट कुठली घेतली आपण त्याला?
मग नंतरनं तो काय माने डॉक्टर इचलकरंजी यांचं होमिओपॅथिक औषध चालू केलं.
हं. हां. हां. ट्रीटमेंट कशी पद्धतीची होती? कशा पद्धतीने दिली ट्रीटमेंट तुम्हाला?
त्यांनी अत्यंत अल्प असं म्हणजे कमी किमतीची औषधं वगैरे देऊन गोळ्या आणि लिक्विड दिलं होतं.
हां. हां.
जे 1 तासाला ते एक-एक 3-3 थेंब तिच्या नाकावर सोडायसाठी.
नाकावर सोडायचं. बरं. त्यात मग काय काय रिपोर्ट दिसला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी?
आम्ही सुरुवात केली कंटिन्यू 9 ते 10 तास आम्ही तिचे औषध सोडलं.
नाकावर.
हां, दुसऱ्या दिवशी सकाळी टेम्परेचर चेक केलं.
हं.
परत आम्हासनी जरा पॉझिटिव्ह म्हणजे चांगला रिझल्ट आला.
हं.
मग त्यानंतर आम्ही ते कंटिन्यू लिक्विड वापरल्यामुळे टेम्परेचर 101, 102च्या ह्याच्यात दाखवायला लागलं आम्हाला.
बरं, बरोबर.
हं.
त्याच्यानंतर ट्रीटमेंट जशी आपली चालू झाली तसं खाण्यापिण्यात आणि दुधात काय काय बदल दिसला?
होय, होय. भरपूर बदल झाला. मग 2-3 दिवस कंटिन्यू औषध वापरल्यानंतर तिसऱ्या दिवशी गाई खायला व्यवस्थित चालू केली.
हां.
आणि मग आज म्हणजे ज्यानंतर 5 ते 6 दिवसानं दूध जरा-जरा वाढायला चालू झालं.
हां.
आज 32 ते 33 लिटरला परत गाई आता आलेली आहे.
ठीक आहे. हे ट्रीटमेंट करताना बाहेरचं आणि ॲडिशनल ट्रीटमेंट काय दिली का फक्त पातळ औषध सोडत होता?
फक्त पातळ औषध, दुसरं सगळं बंद केलं होतं.
पूर्ण बंद केलं?
बंद केलं होतं.
काय खर्च आलता सर्वसाधारण तुम्हाला?
आता ह्या होमिओपॅथिकचा
तिथं जाऊन घेऊन आलता तुम्ही औषध?
ते तसं ते ₹600 आम्हाला ते खर्च आला होता.
2 लिक्विड बॉटल दिलते, एक दिलती?
2 दिल्या होत्या.
मग 2 लिक्विड बॉटलमध्ये गाईची रिकव्हरी तुम्हाला किती टक्क्यापर्यंत दिसली?
जवळ-जवळ 80% पर्यंत कव्हर झाली गाई.
कव्हर झाली.
होय.
बाकी रक्तवाढीचे औषध वगैरे काही दिलेले नाही?
काही काही नाही दिले.
काही केलेलं नाही.
काही केले नाही.
आता गाईचं दूध सर्वसाधारण?
आता 32 ते 33 लिटर दूध चालू आहे.
ठीक आहे. आता ज्यावेळेला ताप आला होता त्यावेळेला तुम्ही सांगत होता गाई धापत होती, खाणं-पिणं करत नव्हती किंवा गाय फ्रेश दिसत नव्हती.
हं.
आता काय परिस्थिती आहे?
आता एकदम ओके आहे. रवत वगैरे चालू आहे व्यवस्थित.
हां, पूर्ण व्यवस्थित.
हां. व्यवस्थित चालू आहे.
आता सरासरी दोन्ही वेळचं दूध?
आता 32 ते 33 लिटर दूध लागले ते परत तिला.
ठीक आहे. सर्वसाधारण एक आपला होमिओपॅथीला खर्च किती आला?
आम्हासनी तर ते टोटल ₹600 आला.
₹600.
₹600.
आणि ॲलोपॅथी ट्रीटमेंटला किती खर्च केला ते आपण?
आम्हाला ते 5 ते 6,000 च्या आसपास गेलं होतं सगळं.
रक्त तपासणी, बाकी सगळे औषधं, डॉक्टरांचा खर्च वगैरे पकडून.
होय, होय, होय.
बरं. आता तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना किंवा आता बाहेरनं गाईची खरेदी करून ज्या यायला त्यांना थायलेरिया पॉझिटिव्हची सगळी लक्षणं आता आपल्याकडे पेशंटलाही वाढल्यात किंवा मोठ्या ॲव्हरेजच्या गाईंना आता असा रिपोर्ट दिसायला आहे.
हं.
काय सांगू शकताय त्यांना तुम्ही?
मी ॲलोपॅथिकच्या म्हणजे इंजेक्शन म्हणा, बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा होमिओपॅथिकचं वापरलेला मला तर एक नंबर रिझल्ट आला.
आलेला आहे.
हां.
ह्या आजारापुरता तर दिसलेला आहे तुम्हाला रिझल्ट छान.
होय, होय, होय. एक नंबर, काही अडचण नाही.
बाकीच्या कुठल्या आजारात तुम्ही होमिओपॅथी वापरलाय का? तुमचा गोटा मोठा दिसतोय.
हो, ह्याच्या अगोदर आम्ही सड एक जरा हे झालं होतं, म्हणजे दूध कमी लागलेलं.
हं. हां.
त्याच्या अगोदर बी त्यांचं माने डॉक्टरांचं होमिओपॅथिकचं हे वापरलेलं आम्हाला चांगला रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट आलाय.
होय.
सर्वसाधारण आता तुमचं नाव, गाव आणि तुम्ही कुठल्या भागात आता तुमचा गोठा आहे आम्हाला जरा एकदा सांगा.
माझं संदीप दत्ता वाळकुंजे, राहणार इचलकरंजी, पण माझा गोठा शिवनाकवाडीमध्ये आहे.
हां. हं. बरं. आता किती गाई आहेत आपल्याकडं?
आता टोटल माझ्या 9 गायी आहेत.
9 गाई आहेत.
हं.
मग बाकीच्या सगळ्या जणांना सुद्धा तुम्ही ॲलोपॅथी जर प्रथमोपचारमध्ये नाही झालं तर होमिओपॅथी ट्रीटमेंट घेताय.
होय, होय, होय.
रिझल्ट सफिशियंट आहे.
एक नंबर रिझल्ट आहे.
आणि थायलेरियासाठी खास लोकांना काय सांगू शकणार? कारण बऱ्यापैकी थायलेरियामध्ये आता जी लोकांच्या गायी अडकल्यात, आम्ही बघतोय आता म्हणजे थायलेरिया होऊन गेल्यावर सुद्धा आमच्या ट्रीटमेंटला येतात की दूध मार खात्यात, अंगावरचं केस वाढणं, लाळ अति गळणं किंवा गाभण न लागणं असा प्रकार दिसतोय.
हं. हं.
तर त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
आता वैयक्तिक माझं म्हणाल मत तर आता या चांगल्या अवरेजची माझी गाई आम्हाला डॉक्टरांनी क्रिटिकल आहे म्हटल्यावर आम्ही माने डॉक्टरांशी संपर्क साधल्यावर त्यांनी काही काळजी करू नका, हे औषध वापरा आणि मग मला सांगा म्हणून मला सांगितलं होतं.
हां.
त्या पद्धतीनं आम्ही चालू केल्यावर आम्हाला तो 3 ते 4 दिवसात पूर्ण रिझल्ट आला.
गाय व्यवस्थित झाली.
एक नंबर झाली.
ज्यावेळेला औषध चालू होतं त्यावेळेला बी गाईचं खाणं-पिणं चालू दिसालतच काय तुम्हाला?
दिसत होतं, पण अजून टेम्परेचर महत्वाचं म्हणजे खाली येत नव्हतं.
येत नव्हतं.
हां.
मग होमिओपॅथी ज्यावेळेला उपचार चालू केला, जसं जसं औषध सोडायला जाईल तसं तासन तास फरक पडत गेला.
हां. होय. आम्ही तासाला कमीत कमी कंटिन्यू 9 ते 10 तास औषध सोडल्यामुळं आम्हाला त्याच्यात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे रिझल्ट यायला चालू झाला.
व्यवस्थितच झालं.
एकदम ओकेमध्येच झालं.
ओके दादा, नाव एकदा फक्त सांगा.
संदीप दत्ता वाळकुंजे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.